दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जम्मू काश्मीरमधील पेहलगाम परिसरात सोमवारी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून तेरा जण जखमी झाले आहेत. या घटनेमुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ नाशिकमधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राजगड कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला आणि पाकिस्तान विरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान या घटनेमध्ये कोणतेही राजकारण न करता देशाच्या सुरक्षेसाठी आणि दहशतवाद्यांना कठोर शासन व्हावे यासाठी केंद्र सरकारने तातडीने कठोर पावले उचलावी अशी मागणी मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सरकार कोणाचंही असो, या देशाच्या एकात्मतेसाठी काल जो भ्याड हल्ला आपल्या देशातील नागरिकांवर झाला, ते मृत्युमुखी गेले आणि त्यांना आज आपल्या देशामध्ये संपूर्ण या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्याचा तो आम्ही सुद्धा निषेध करतो. सरकारने या हल्ला करणाऱ्यांना पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केला त्यांना सोडलं नाही पाहिजे. आम्ही देशाच्या एकात्मतेबरोबर देशासाठी आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. असं पुन्हा घडणार नाही. पंचवीस वर्षानंतर एवढा मोठा भ्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे, हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे. यासाठी आम्ही आज आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो.
या आंदोलनादरम्यान यावेळी मनसेचे सर्व पदाधिकारी, पुरुष, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अशा प्रकारच्या हल्ल्यांचा मुकाबला करण्यासाठी केवळ निषेध नाही तर ठोस कारवाई आवश्यक असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. Bureau report, Daksh news, Nashik.